छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना नमस्कार. मी Kacharu Chambhare आपल्यासाठी आज एक दिनविशेष घेऊन येत आहे. कॅलेंडरकडे पाहत असताना आपल्याला आजची तारीख त्या ठिकाणी दिसते, पण त्याच तारखेला जर आपण इतिहासाच्या दृष्टीनं पाठीमागं डोकावून जर पाहिलं तर तीच तारीख आपल्याला एक फार मोठा इतिहास, त्या दिवशी घडून गेलेली एखादी मोठी घटना आवर्जून सांगत असते. आपण नक्कीच त्या तारखेला इतिहासात काय घडले असं विचारायला पाहिजे. आज कॅलेंडरवर दिसलेल्या अठरा तारखेला मी सहज विचारलं, आजच्या दिवशी काय असा विशेष पराक्रम घडलेला आहे, तर ती तारीख बोलू लागली. आजच्याच दिवशी बरोबर तीनशे पंचवीस वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या कुशीत एका महान देवयोद्ध्याने, महान पराक्रमी वीरपुरुषाने जन्म घेतलेला आहे आणि त्या महान देवयोद्ध्याचं नाव आहे पहिले बाजीराव पेशवे. पहिले बाजीराव पेशवे यांचा जन्म अठरा ऑगस्ट सतराशे साली झाला. त्यावेळेला मराठेशाही अर्थात छत्रपती शाहू महाराज हे सत्तेवर होते आणि शाहू महाराजांनी मराठा साम्राज्य विस्तारण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. पेशव्यांच्या मदतीने, मराठा सरदारांच्या मदतीने आपलं मराठा साम्राज्य हे दिल्लीपर्यंत आणि दिल्लीपासून पुढे थेट अटकेपर्यंत गेल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच विस्ताराची एक महत्त्वाची कडी आहे, ती म्हणजेच थोरले बाजीराव पेशवे. थोरले बाजीराव पेशवे यांनी कुशल संघटनेच्या जीवावर, महान पराक्रमाच्या जीवावर अनेक लोकांना आपल्या साम्राज्याशी जोडून ठेवलेलं होतं. त्यामध्ये मल्हारराव होळकर असतील, पिलाजीराव जाधव असतील, रानोजी पवार असतील, रा रानोजी शिंदे असतील, आनंदरावजी पवार असतील, असे अनेक मातबर घराणी या देवयोद्ध्याने आपल्यासोबत त्या ठिकाणी जोडलेली होती. आज सगळं काही विस्ताराने सांगण्याचा मनोदय आहे, परंतु तरीसुद्धा एक काळाचं भान ठेवून सगळं सांगता येणं शक्य नाही. पण खरंच आपल्याला जर समजा या महान पराक्रमी पुरुषाचं, या महान पेशव्याचं संपूर्ण पराक्रम जर वाचायचा असेल तर एका पुस्तकाचं नाव मी तुम्हाला सुचितो. ते पुस्तक आहे काका विधाते यांनी लिहिलेलं देवयोद्धा. आणि हे पुस्तक छोटं नाही आहे, हे पुस्तक जवळपास एक एक हजार पानाचे तीन खंड आहेत आणि हे तीनही खंड आपण वाचल्याच्या नंतर आपल्याला बाजीराव पेशव्यांच्या महान पराक्रमाची प्रचिती येते. जवळपास तीन पुस्तकांचं मिळून, तीन खंडांचं मिळून हे तीन हजार पानं आपल्याला त्या ठिकाणी झालेली दिसून येतील.
बाजीराव पेशवे हे कर्तबगारीनं प्रचंड श्रेष्ठ होते. त्यांना त्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांचीसुद्धा मोलाची साथ लाभलेली दिसून येते. उत्तरेमध्ये होळकर शिंदे यांच्या मदतीने बाजीराव पेशवे पराक्रमाची शर्त करत असताना इकडे चिमाजी आप्पासुद्धा स्वस्थ बसलेले नव्हते, तर ते सुद्धा पोर्तुगीजांच्या विरोधामध्ये वसई, विरार, ठाणे या पट्ट्यामध्ये लढत होते. ह्या पराक्रमाच्या सगळ्या गोष्टी जरी सत्य असल्या तरीसुद्धा मस्तानीमुळे बाजीराव पेशव्यांच्या घरामध्ये वादळ आलेलं आपल्याला दिसून येतं. बाजीराव पेशव्यांचं मात्र मस्तानीवर नितांत प्रेम होतं. त्याचबरोबर ते त्यांना धर्मपत्नी मानत आणि संपूर्णपणे तिचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझीच आहे अशा प्रकारची त्यांची भावना त्यांनी वेळोवेळी घरामध्ये उघडकीस केलेली होती. या मुद्द्यावरून घरामध्ये प्रचंड प्रकारचा कोलाहल होता, वादविवाद होते, हे सुद्धा आपल्याला हे पुस्तक वाचत असताना लक्षात येतं. एवढंच नव्हे तर काका विधाते यांनी हे पुस्तक लिहित असताना खूप परिश्रम घेतलेले आहेत. स्वतः उत्तर भारतातलं मध्य प्रदेश या ठिकाणचं भ्रमण केलं, वेगवेगळ्या ठिकाणाहून ही माहिती गोळा केली आणि त्यानंतर मस्तानीवर सुद्धा त्यांनी एक साधारण शंभर सव्वाशे पानाचं स्वतंत्र पुस्तक त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. म्हणजे देवयोद्धा या तीन पुस्तकाचं जर छोटं अपत्य काय असेल तर ते आहे हे मस्तानी. आणि ही एक कलावंती नव्हे तर ती एक कुल म्हणजे कुलवती आहे अशा प्रकारची मांडणी त्यांनी या पुस्तकामध्ये केलेली आहे. ती सुद्धा आपण आवर्जून वाचली पाहिजे. मल्हारराव होळकरांची गुणग्राहकता ही बाजीरावांनी हेरलेली होती आणि म्हणून ते दोघं जसे धनी आणि चाकर होते तसेच ते दोघेजण एक जीवाभावाचे मित्रसुद्धा होते असं आपल्याला दिसून येतं. मल्हारराव होळकरांच्या पराक्रमाला दाद देण्यासाठी त्यांनी त्यांना वेळोवेळी बक्षीस दिलेलं आहे, सनदा त्यांच्या नावे करून दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं बाजीराव पेशवे यांचं हे जे देवयोद्धा पुस्तक आहे हे एक सर्व लढायावर प्रकाश टाकतं. आपण आवर्जून ही सगळी पुस्तकं वाचली पाहिजेत. त्यानंतर आणखी एक पुस्तकाचं नाव मी आपणास सुचवेल, ते आहे बाजीराव चिमाजी. जसं पुराण कथेमध्ये रामायणामध्ये राम आणि लक्ष्मण या आदर्श बंधूंची कथा आहे, तसंच ही बाजीराव आणि चिमाजी यांची कथा आहे. दोघेही बंधू प्रचंड पराक्रमी आहेत आणि एकमेकाला पूरक अशा प्रकारचा पराक्रम त्यांनी केलेला आहे. चिमाजी आप्पा हे सातत्याने आपले थोरले बंधू बाजीराव पेशवे यांच्या आज्ञेमध्येच असलेलं आपल्याला दिसून येतं. परंतु जातीभेदाच्या आणि धर्माच्या बंधनांच्या ज्या काही कल्पना असतात त्या कल्पनेला मात्र चिमाजी आप्पा बळी पडलेले आहेत. आणि बाजीराव पेशवे यांनी जे काही छत्रसालाची मानसकन्या मस्तानीला आपल्यासोबत पत्नी बनवून आणलेलं आहे ते मात्र चिमाजीला कुठेही आवडलेलं दिसून येत नाही. आणि मग त्या मुद्द्यावर मात्र त्या मुद्द्यावर मात्र त्या दोघांचे थोडेसे का होईना परंतु मतभेद झालेले आपल्याला दिसून येतात. पण तरी एवढं जरी असलं तरीसुद्धा त्या दोघांच्या बंधुप्रेमामध्ये कुठेही कमतरता आलेली आपल्याला दिसून येत नाही. दुर्दैवाची एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला दिसून येते, त्या दोघांचं बंधुप्रेम खरंच किती श्रेष्ठ होतं. ती गोष्ट आहे सतराशे चाळीसची, रावेरखेडीजवळ म्हणजेच मध्य प्रदेशजवळ नर्मदेच्या काठी. खरं तर रावेरखेडी हे नर्मदेच्या तीरावर छोट्याशा डोंगरावर वसलेले एक छोटंसं गाव आहे. आणि बाजीराव पेशव्यांचा एक असा उद्देश होता की आपल्याला पुण्याच्या घरामध्ये कौटुंबिक वातावरणामध्ये कोणी मान देत नाही, म्हणून नकोच आता त्या पुण्याला जायचं जिथं माझ्या मस्तानीलासुद्धा स्थान नाही. आणि म्हणून त्यांचा असं त्यांच्या मनात एक त्रागा तयार झाला होता आणि त्यांना असं वाटायचं की ह्या रावेरखेडीजवळच एक छान असं नगर आपण वसवावं. जसं त्यांनी पुण्याचा शनि शनिवारवाडा निर्माण केला होता आणि पुण्याची बाजारपेठ एकूणच आज जे पुणे शहर दिसतं त्या पुणे शहराच्या विकासामध्ये बाजीराव पेशव्यांची दूरदृष्टी आहे. तसंच बाजीराव पेशव्यांचा हाही एक मानस होता की रावेरखेडी या ठिकाणीसुद्धा एक शहर वसवायचं, जेणेकरून कारण उत्तरेमधल्या वारंवार मोहिमा करण्यासाठी दिल्लीला त्याचबरोबर माळवा प्रांत, राजपूत प्रांत या ठिकाणी जावं लागत असायचं. आणि म्हणून पुणे ते सातत्याने उत्तर पट्टा हे जी काही म्हणजे मोठा पल्ला आहे हा पल्ला छोटा होण्यासाठी किंवा एखादं तरी वाटेमध्ये विश्रामाचं ठिकाण असावं या भावनेनं त्यांना रावेरखेडी विकसित करायची एक त्यांच्या विचारामध्ये होतं. परंतु दुर्दैवानं ते पूर्ण झालं नाही. वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी, अगदी चाळीस वर्ष पूर्ण होण्यास साडेतीन चार महिन्याचा कालावधी बाकी असतानाच त्या ठिकाणी महान असा हा देवयोद्धा, महान पराक्रमी राजा बाजीराव पेशवे यांचा मृत्यू झालेला आहे.
मस्तानीच्या मुद्द्यावरून बाजीराव आणि चिमाजी आप्पा यांच्यामध्ये जरी मतभेद असले तरीसुद्धा बाजीराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर चिमाजी आप्पा खूप खंगले. त्यांच्या त्यांनासुद्धा हा धक्का बसला. ही गोष्ट त्यांच्यासुद्धा जिव्हारी लागली. आणि ज्या ज्या वेळेला राम लक्ष्मणाने जसा रामायणामध्ये किंवा पुराणामध्ये पराक्रम केलेला आहे तसा ह्या जोडगोळीनं आपल्या मराठेशाहीच्या विस्तारासाठी खूप पराक्रम केलेला आहे. बाजीराव पेशव्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये किंवा त्यांच्या पराक्रमाने दाखवून दिलेले की तलवारीच्या रेषेनं आम्ही सीमा आखतो, तलवारीच्या रेषेनंच आखलेल्या सीमेमध्ये आम्ही आमचं साम्राज्य निर्माण करतो आणि म्हणूनच त्यांना मराठेशाहीचा विस्तारक म्हणून, विस्तारक पेशवा म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. बाजीराव पेशवे यांचं वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी अकाली निधन झालं आणि त्याच वेळेला त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत सातत्याने सावलीसारखे उभे असणारे त्यांचे धाकटे बंधू चिमाजी आप्पा हे सुद्धा अवघ्या सहा महिन्यामध्येच म्हणजेच साधारणपणे एप्रिल सतराशे चाळीसमध्ये पहिले बाजीराव पेशवे यांचं निधन झालं. त्यानंतर अवघ्या सहाच महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबर सतराशे चाळीसमध्ये चिमाजी आप्पा यांचंसुद्धा निधन झालेलं आहे. हे दोन्ही भाऊ, ही जी जोडगोळी होती ही खरोखरच महान अशा परा पराक्रमी असलेल्या वीरपुरुषांची जोडगोळी होती. धाकट्याच्या मागे म्हणजे धाकट्याच्या सोबत थोरला आणि थोरल्याच्या सोबत धाकटा अशा प्रकारचे हे बाजीराव आणि चिमाजी हे जे काही मी सुचविलेले दोन्ही पुस्तकं आहेत हे निश्चितपणे त्यावेळच्या मराठेशाहीवर वेगळ्या प्रकारच्या मराठा सरदारांचे पराक्रम आणि आपलं एकूणच मराठा साम्राज्य यावर विस्तृत असा प्रकाश टाकताय. आता संपूर्ण कथानक तर आपण या ठिकाणी सांगू शकत नाहीत, परंतु निश्चितपणे बाजीराव बाजीराव पेशवे आणि चिमाजी आप्पा यांच्याबद्दलची विशेष माहिती मी तर असं म्हणेल की म्हणजे तसं तर माणसानं सातत्याने वाचत राहावं, एकाच विषयाचे अनेक पुस्तकं माणसाने हाताळावेत जेणेकरून आपलं ज्ञान अपडेट होतं, आपल्याला जास्तीची माहिती मिळते. परंतु तरीसुद्धा जर आपल्याला जर पुरेसा वेळ नसेल तर आपण किमान एक पुस्तक वाचावं. तर माझ मी असं सुचवेल की देवयोद्धा हे पुस्तक वाचल्यानंतर आपण आपणास बाजीराव पेशवे यांच्याबद्दल अशी अतिशय विस्तृत, मुद्देसूद आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मिळणार आहे. आणि त्यासोबतच मी आणखी एक तिसरं पुस्तक आपल्याला सुचवेल. हे पेशवे नावाचं एक पुस्तक आहे. मी एक मागच्या वर्षीच ह्याचं वाचन पूर्ण केलेलं आहे. श्रीराम साठे या पुस्तकाचे लेखक आहेत आणि हे जे पुस्तक आहे हे पेशव्यांच्या गुणदोषांचं म्हणजे निदान करतं किंवा गुणदोषासहित ह्या सर्व पेशव्यांचं माहिती देतं. या पेशवे या पुस्तकामध्ये बाळाजी विश्वनाथपासून तर थेट अगदी दुसरा बाजीराव पेशवा, दुसरे अमृतराव पेशवे या सर्वांबद्दलची माहिती या पेशवे पुस्तकामध्ये आहे. ह्यासोबतच हे पुस्तक आणखी कशाची माहिती देतं तर पेशवे काळामध्ये होऊन गेलेले महत्त्वाचे न्यायाधीश, महत्त्वाचे सरदार, वेगवेगळ्या प्रकारच्या मोहिमा, त्या मोहिमांचं यश अपयश आणि जे जे पेशवे होऊन गेले त्या पेशव्यांचंसुद्धा यश अपयश ह्या दोन्ही बाजू, त्यासोबतच पेशवे घराण्यातील ज्या काही स्त्री आहेत, मग थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या बहिणी असतील, चिमाजी आप्पाच्या बहिणी असतील, त्याचबरोबर पेशव्यामध्ये जन्माला आलेले जे काही कन्यारत्न आहेत ह्या कन्या म्हणजे सासूरवासीन म्हणून कोणत्या घराण्यामध्ये गेल्या, त्याचबरोबर पेशव्यांच्या घरामध्ये कोणत्या घरातून मुली आल्या, त्यांचं माहेरचं नाव काय, त्यांचं कर्तबगारी कोणती, त्यांची पुढं मुलं त्यांना किती झाली, ती मुलं जगली का नाही जगली, जगली तर ती किती वर्षे जगली, ती पेशवे पदावर पुन्हा आली का, अशा प्रकारच्या पेशवे अनुषंगानं असणाऱ्या सर्व घडामोडी ह्या पेशवे या पुस्तकामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. इतर सर्व पेशव्यांबद्दल बोलण्यापेक्षा आजचा जो दिनविशेष आहे हा देवयोद्धा होता. देवयोद्धा महान पराक्रमी असा महापुरुष पहिले बाजीराव पेशवे यांचा हा जयंती दिवस आणि आज त्यांच्या जयंतीला तीनशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. तलवारीच्या पात्यावर, तलवारीच्या जोरावर त्यांनी आपल्या शत्रूला धडकी भरवलेली होती आणि म्हणून उत्तरेमध्ये सुद्धा मराठा साम्राज्याशी बोलणी करायची आहे तर ती पेशव्यासोबतच बोलणी करावी लागते, अशा प्रकारचा एक संदेश त्यांनी उत्तर भारतामध्ये पेरलेला होता. तर देवयोद्धाच्या अनुषंगानं बाजीराव पेशवे यांना कोणकोणत्या मराठा सरदारांच्या अनुकूलतेमुळं हे साम्राज्य निर्माण करता आलं, छत्रपती शिवरायांचा जयघोष हा गंगा यमुना तीरापर्यंत चांगल्या त्याचा मोठ्यानं गजर करता आला, ह्या सर्व बाबीसाठी इत्थंभूत माहिती देणारं हे एक पुस्तक आहे. मी बाजीराव पेशवे यांच्या जयंती दिनानिमित्त आवर्जून हे पुस्तक वाचावं अशा प्रकारची आपणास विनंती करतो. हे पुस्तक आपल्या ज्ञानामध्ये भर घालणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जो काही पराक्रमाचा गौरवशाली वारसा आहे त्या गौरवशाली वारशाचं सातत्याने आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये स्मरण करून देणारं हे पुस्तक आहे. म्हणून आज बाजीराव पेशवे यांच्या जयंतीदिनी मी आपणास परत एकदा नम्र विनंती करतो की आपण देवयोद्ध्याचं रहस्य, देवयोद्ध्याचा महा महान पराक्रम आणि या देवयोद्ध्याच्या पराक्रमाला शतशः वंदन करण्यासाठी देवयोद्धा हे पुस्तक आवर्जून वाचलंच पाहिजे. धन्यवाद.